संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा सोलापुरात जंगी स्वागत. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचा सोलापूरच्या पुण्यनगरीत जंगी स्वागत करण्यात आले. शिस्तबद्ध व शांततेत सोलापूर जिल्ह्यासह इतर तालुक्यातून व इतर शहरातून लहान पोरांपासून ते वृद्धांसह महिलाही उत्साहाने शांतता रॅलीमध्ये सहभागी झाले. सोलापुरातील मराठा बांधव व इतर संघटनांनी जागोजागी अल्पोपहार, पाणी, लाडू, चिवडा इत्यादीची व्यवस्था करण्यात आली होती. प्रत्येक पॅकिंगमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांचे छायाचित्र होते. त्याचप्रमाणे प्रत्येक बोळाबोळात व महत्त्वाच्या चौकात चौकात LED screen लावलेले होते. तसेच संपूर्ण शिवाजी चौक ते आजूबाजूच्या परिसरात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे भव्य डिजिटल बोर्ड लावलेले होते. सोलापूर शहरसह तालुक्यातून व महाराष्ट्रातून विविध शहरातून मराठा बांधव सहभागी झाले होते. जय भवानी, जय शिवाजी, माननीय मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, मराठा समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे या घोषणाने संपूर्ण सोलापूर शहर व परिसर दुमदुमून गेले होते. या प्रसंगी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे सर्वेसर्वा पद्माकर नाना काळे, राजेंद्र जाधव, पुरुषोत्तम बर्डे, माहुली पवार, श्रीकांत डांगे, मनोहर सपाटे, सुनील शेळके, सुरेश जगताप, बाळासाहेब माने, सदाशिव पवार, विभीषण शिरसट, लक्ष्मण महाडिक, प्रकाश ननवरे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
सकल मराठा समाज सोलापूर जिल्हा च्या वतीनं आज मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी थोड्याच वेळात होत आहे.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम.
यासाठी लाखो बांधव या ठिकाणी आलेले आहेत.
मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते चैत्रा पौर्णिमेच्या भव्य दिव्य अशा गणरायाचे पूजन करून शांततेत निघणाऱ्या या रॅलीत या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
संपूर्ण जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि आज हा एक जरांगे उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. लोकांमध्ये उत्साह आहे. थोड्याच वेळामध्ये रॅली सुरू होईल आणि सगळेजण या ठिकाणी सहभागी होतील.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मराठा समाजाची शांतता रॅली लाखोच्या संख्येने आज या ठिकाणी होत आहे. या रॅलीचं मुख्य कारण म्हणजे मराठा समाजाला आरक्षण हे 50% मिळावं अशी सर्व मराठा समाजाची मागणी आहे. गेले अनेक वर्ष हे राजकीय पक्ष जे आहेत हे राजकीय पक्ष फक्त जाती लावण्याचं काम करत आहे. मराठा समाज कुठल्या जातीविरुद्ध, कुठल्या पक्षाविरुद्ध नसून मराठा सेवा, मराठा समाजाची एवढीच मागणी आहे की आम्हाला जे आरक्षण देत आहे ते 50%च्या आतून आम्हाला आरक्षण मिळावं. परंतु कुठल्याही राजकीय पक्षानं आज ही भूमिका घेतलेली नाही स्पष्टपणे, म्हणून हा लाखोच्या संख्येनं मराठा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे या सरकारला की मराठा समाज शांत आहे म्हणून त्याचा अंत पाहू नका. जर तुम्ही या शांतता रॅलीतून तुम्ही जर आरक्षण नाही मिळालं तर आम्हाला यापुढं मोठा लढा करावा लागेल असं मी या सरकारला सांगतो. हे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार आहे. या सरकारला एवढंच विनंती आहे की आम्ही शिवाजी महाराजचे भक्त आहे म्हणून आम्ही शांत आहे, याचा अर्थ आमचा अंत पाहू नका. जर तुम्ही आम्हाला लवकरात लवकर भविष्यामधलं मराठ्यांना आरक्षण 50% मध्ये नाही दिलं तर यापुढं तुमची जागा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय. मी रवींद्र नंदकिशोर लोकरे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. आज महाराष्ट्रभरात मराठा आरक्षण संदर्भात जे आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला एक छोटासा पाठिंबा म्हणून त्या सायकलच्या माध्यमातून मी सायकलस्वार होऊन.
मी विश्वास बबन गुंजाळ, हे माझे सहकारी मित्र स्वप्नील अण्णा रेड्डी. आज आम्ही या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये शिरूर तालुका, पुणे जिल्हा या ठिकाणी आले आहेत हे टोपी आणि हे गमछा विक्री करण्यासाठी. हे स्टॉल यांचा आहे, स्वप्नील अण्णा रेड्डी.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं सोलापूर शहर पुण्यनगरीमध्ये स्वागत होत आहे आणि महाराष्ट्रासारखा शांतता रॅलीचा दौरा आज पश्चिम महाराष्ट्र सोलापूरमधून चालू केलेला आहे आणि या दौऱ्यानिमित्त सोलापूर शहर जिल्हा मराठा सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य आणि दिव्य त्यांचं स्वागताची तयारी करण्यात आलेली आणि आज सोलापूर शहर पुण्यनगरीमध्ये.
मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याविषयी आगमन झालेलं आहे. एवढ्याच 10 ते 15 मिनिटांमध्ये छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये त्यांचं आगमन होत आहे.
पाटील यांच्या आंदोलनाला
10 ते 15 मिनिटात मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत. तरी सकल मराठा समाज सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीने त्यांचं या ठिकाणी भव्य आणि तीव्र स्वागत आपण करत आहोत.